हॅलो फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आता आपण चाललो आहे रानामध्ये भारग्याची भाजी आणायला, ज्या की ह्या अंकित आहे आपल्यासोबत, शिरपे आहे, त्यानंतर मम्मी आहे पुढं.
हाय.
तर आता आपण जातो आहे भाजी आणायला, जी की पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याला भेटतात गावामध्ये, जंगलामध्ये गेलात तर, जसे की भारग्याची भाजी आहे, त्यानंतरला भारग्याच्या भाजीची फुलांची भाजी करतात, त्यानंतरला तेरीची भाजी, त्यानंतरला काटलं, अजून काय भेटते रे ते हे असतात ना, ते गोल गोल असतात बघ,
एक काहीतरी वस्तू भेटली.
हम्म?
गोल गोल असतात काटलं आणि अजून काहीतरी असतात.
गोल गोल ते फुटाण्यांसारखे असतात ते, वाटाण्यासारखे.
हां हां, ते पण करतात ना त्यांची पण भाजी.
ते मला नाही आवडत, ते कडू लागतात. करतात हो, त्यांना माहिती असेल ना, मम्मी आणते.
चला बघूया आता भाजी भेटते काय आपल्याला.
कडू असतात. ते बघ तिकडे आहे बाहेर.
हे बघा इकडं भाजी आहे जी काढते मम्मी. इथं भेटणार आहे एवढी काय. हे बघा इकडं भाजी आहे, आपण बघू शकतो. हे बघा हे झाड आहे भारग्याच्या भाजीचा, आणि ह्यातली आपण सगळी नाही घेत, ही जी कवळी पानं असतात ही कवळी पानं घ्यायची आहेत आपल्याला भाजीसाठी. तर हे काढता आता मम्मी.
इकडची नाही घेतली.
हे बघा इकडं खूप सारी झाडं आहेत भारग्याच्या भाजीची, जी आत्ताच म्हणजे पावसाळा चालू झाला की ह्या भाज्या सगळ्या येतात, रानभाज्या. ही त्यानंतरला तेरीची भाजी, तेरीची पण आता यायला सुरुवात होईल भाजी ती पण आपण दाखवू ज्या वेळेला आपण आणायला जाऊ तेव्हा ती तेरीची भाजी दाखवू. त्यानंतरला ह्याच भाजीला पावसाळ्यामध्ये ही मोठी झाली की हिला फुलं येतात. त्यानंतरला अळंबी, जी जेव्हा पाऊस जोरात थोडा चालू होतो तेव्हा जुलै महिन्यामध्ये अळंबी येतात, ती पण तुम्हाला दाखवू जेव्हा आपण जर इकडं असू आणि आपल्याला व्हिडिओ करायला भेटली तर ती पण दाखवू तुम्हाला. हे बघा त्यानंतरला काटलं जी जमिनीमध्ये असतात त्याची पण भाजी करतात, ती पण तुम्हाला दाखवू सगळं काही. हे बघा इथं खूप सारी आहेत झाडं. हे रानामध्ये ह्या भाज्या खूप भेटतात, म्हणजे पावसाळा सुरू झाला की मच्छी वगैरे बंद होते, त्याच्यामुळे मग ह्या गावच्या रानभाज्या खातात सगळेजण, कारण पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या भाज्या उगवतात आणि खायला पण मस्त असतात आणि शरीरासाठी पौष्टिक असतात. त्याच्यामुळं या भाज्या आवर्जून खा. जर तुम्हाला माहीत नसेल तर. बघा, खूप सारी अशी झाडं आहेत, ही आत्ताच आलेत वरती, कारण जास्त पाऊस चालू झाला की ही अजून मोठी होतील. ही आत्ता तर सुरुवात आहे पावसाळ्याची. तिकडं मम्मी काढते.
बरोबर
काय झालं रे?
बरोबर.
का मम्मी काढते तिकडं.
मला मारायचं होतं जरा दुसरीकडे.
अरे ती काय?
हा
पाणी काय कशी अरे ती जत्रा
शेरप्याला मार.
हा शिरप्या पण काढतोय, पण त्याला काय माहिती नाही कशी काढायची ती.
घाबरला, घाबरलास?
भारग्याचं झाड मला माहिती आहे पण.
झाड माहिती आहे, पण ती भाजी कशी काढतात ती कुठं माहिती आहे.
भाजी खातोस तरी काय?
मग
अथर्व, अथर्व,
हा शिरप्या भाज्या नाही खात, नुसता मटण खातो.
खातो.
अथर्व बरोबर काढलीस ना?
नीट बघ.
अरे अंकित, तू काय करतोस? ये वरती.
तू फक्त खालतो.
हे बघा, इकडं काढते मम्मी भाजी. किती भेटली बघ, बरीचशी भेटले. कुठं आहे?
विचार पाणी.
हा आणतो. बघा इकडं आहे, मी पण काढतोय. हा का बघा, कवळी पण आहेत ती घ्यायची.
ते इकडे इकडे. त्याचे दोन तुकडे करीन मी.
ये तलवार
दोन तुकडे करीन मी.
दिंडा आहे, त्याचे दोन तुकडे होणे.
हे बघा काय करत आहे तिकडं पराक्रमी.
ते तुला मारून मारूनच दोन
हा वास पण भारी येतो.
तुकडे तुटले पाहिजे.
अरे अशी ढेरीच कुठायची रे.
तो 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 तिकडचा हा सोडून जातो.
अजून ती पानं आली असती कवळी अशी ढेरी.
हे बघा, ही तेरीच्या भाजी ची पानं आहेत. ही अशी असते, अशा प्रकारची असते. ती आत्ता सुरुवात झाली यायला, जी मोठी नाही झाली अजून. ती मोठी झाली की त्यानंतर आपण घेऊन जाऊ ती, त्याची पण व्हिडिओ होईलच. चला आता आपण सध्या तरी भारग्याचीच भाजी काढूया. हे बघा, आता खूप सारी भाजी काढून झाली आहे. कुठे आहे बघू दे. हे बघा, तर ही मुंबईला घेऊन जायचं आहे.